व्हिडिओ कॉलद्वारे पतीचा खून पाहिलेल्या निर्दयी पत्नीला अटक करण्यात आलेली घटना शनिवारी उघडकीस आली. पतीच्या खुनाचा आदेश देऊन खून होत असताना व्हिडिओ कॉलवर पाहून विकृती दाखवलेल्या महिलेवर पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. पतीच्या हत्येनंतर ती अश्रू ढाळून प्रकरण भरकटवण्याचा प्रयत्न करत होती. ही हत्या बेळगाव जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील गाडीकोप्प गावाजवळ घडली होती. बळोगी गावचा शिवनगौड पाटील वय 43 अशी मृत व्यक्तीचं नाव आहे. त्याच्या डोक्यावर दगड टाकून त्याचा खून करण्यात आला होता. रुद्रप्पा होसेटी याने ही हत्या केली होती. रुद्रप्पा व शैला पाटील यांच्यात अनैतिक संबंध होते. शैला पाटील ही मृत शिवनगौड पाटील याची पत्नी आहे. 2 वर्षांपासून रुद्रप्पा व शैला यांच्यात संबंध होते. 6 महिन्यांपूर्वी शिवनगौडला या प्रकरणाची माहिती मिळाली. त्याने या संबंधांना पूर्णविराम देण्यास सांगितले होते. म्हणूनच निर्दयी पत्नीने पतीचा खून करवून घेतला. 2 एप्रिल रोजी शिवनगौड पाटील याचा खून झाला होता. तिला माहेरी सोडून परत येताना रस्त्यातच मद्यपान करायला लावून त्याचा खून करण्यात आला. प्रकरण नोंदवून घेतल्यानंतर खानापूर पोलिसांनी तपास केला. पत्नीवर संशय येताच कॉल हिस्ट्री तपासली असता सर्व गोष्टी उघडकीस आल्या. पतीच्या मृत्यूनंतर अश्रू ढाळणारी ही निर्दयी पत्नी अखेर पोलिसांनी अटक करून हिंडलगा कारागृहात पाठवली आहे. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.